काकडी भाव पंचवीस. कारलं बादला पंचवीस रुपये. गोल्डन मका वीस रुपये बाजार. चवळी भाव तीस रुपये. मका काय गेले? मका भाव वीस रुपये. बदला दोडका भाव पंचवीस रुपये. कारलं भाव पन्नास रुपये. दोडके भाव साठ रुपये. टोमॅटो भाव सोळा रुपये. फ्लावर भाव वीस रुपये. दोडका भाव पंचावन्न रुपये. कांदा भाव चौदा रुपये. भेंडी भाव पंचवीस रुपये. वांगा भाव पन्नास रुपये. मिरची भाव पंचवीस रुपये. टोमॅटो भाव अठरा रुपये. दुधी भाव तीस रुपये. सोळा रुपये टोमॅटो. एक नंबर टोमॅटो चोवीस रुपये बाजार. दुधी भाव तीस रुपये. तुकडा फरशी भाव ऐंशी रुपये. जाड गवार भाव चाळीस रुपये. भेंडी भाव तीस रुपये. काकडी भाव अठरा रुपये. टोमॅटो भाव वीस रुपये. दोडके भाव साठ रुपये. गवार भाव नव्वद रुपये. हिरवी काकडी भाव चोवीस रुपये. वांगी भाव चाळीस रुपये. मिरची भाव पस्तीस रुपये. दोडका भाव पासष्ट रुपये. चवळी भाव पंचवीस रुपये. दुधी भाव तीस रुपये. गवार भाव नव्वद रुपये. हा पेरू भाव चाळीस रुपये. टोमॅटो बोगी दहा रुपये बाजार. टोमॅटो भाव सोळा रुपये. वांग भाव चाळीस रुपये. कारलं भाव पन्नास रुपये. भेंडी भाव पस्तीस रुपये. मिरची भाव अडतीस रुपये. वांगी भाव पंचेचाळीस रुपये. कैरी भाव पंधरा रुपये. घेवडा भाव ऐंशी रुपये. घोसाळा भाव पन्नास रुपये.